जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. प्रकाश दादा सोळंके यांनी मराठ्यांच्या बाजूने उभं राहिलेत म्हणून त्यांच्यावरती लक्ष्मण हाके आणि टी पी मुंडे यांनी राजीनाम्याची मागणी केली. हो, हे खरं आहे. प्रकाश दादा सोळंके हे ओबीसी समाजाचं एक मोठं नाव आहे, पण त्यांनाही वाटतं की मराठा समाजाला आरक्षण भेटावं, तेही ओबीसीतूनच. म्हणून हे टी पी मुंडे, नवनाथ वाघमारे, आपला जो ते एक भाडोत्री हाके यांची मागणी आहे की व- सोळंके साहेब यांचा राजीनामा झालाच पाहिजे. तर माझी सर्व मराठा बांधवांना एकच विनंती आहे, आपल्याला जे सोळंके साहेबांनी आपल्या जरांगे दादाला पाठिंबा दिला म्हणून यांच्या पोटात उठताय कळा, म्हणून आपल्याला पाच कोटी मराठा समाजाला प्रकाशदादा सोळंके यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभं राहण्याची गरज आहे. कारण की दादांनी आपल्या श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहिलेत म्हणून आज प्रकाशदादा सोळंके यांना टार्गेट केलं जात आहे. ते लक्ष्मण हाके, टी पी मुंडे यांनी धनंजय मुंडेचा का बरं राजीनामा मागितला नाही? कारण की एवढी निर्घृण हत्या झाली त्या टायमाला लक्ष्मण हाके आणि आपला टी पी मुंडे कोणत्या बिळात जाऊन लपलेले होते, हे सर्व महाराष्ट्राच्या जनतेला पडलेला प्रश्न आहे. कारण की यांनी धनंजय मुंडेचा राजीनामा का बरं मागितला नाही? एवढं निर्घृण हत्या झाली त्या टायमाला सुद्धा जर कधी यांचा बिळातून बाहेर येण्याचा प्रयत्न झाला नाही म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे. आणि प्रकाशदादा सोळंके यांनी न्यायाच्या बाजूने उभे राहिले तर प्रकाशदादा सोळंके यांचा राजीनामा लवकरात लवकर झाला पाहिजे असा टी पी मुंडे आणि लक्ष्मण हाक्याचं स्टेटमेंट आहे. मग लक्ष्मण हाके आणि टी पी मुंडे यांच्यावरही गुन्हा दाखल झालाच पाहिजे, कारण की यांनी लक्ष्मण हाकेला दोनशे हरणा तिथं गेला हे कसं काय माहीत झालं? मग याने इतक्या दिवस का यांना सुद्धा हेच केलं का? प्रकाशदादा सोळंके यांचा राजीनामा होत नाही. पूर्ण पाच कोटी मराठा समाज हा प्रकाशदादा सोळंके यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे आहेत. आणि हो, राहिला प्रश्न, ज्या वेळेस रस्त्यावर उतरण्याची वेळ येईल, टी पी मुंडे तुला जाहीर आव्हान करतो हाकेला तुला, ज्या टायमाला प्रकाशदादा सोळंक्याचा राजीनाम्याची वेळ येईल त्या टायमाला मराठा समाज पूर्ण रस्त्यावर उतरेल. ही एक आमच्या मराठा गोरगरीब मराठा बांधवाकडून तुला चॅलेंज देतो. प्रकाशदादा सोळंक्याचा राजीनामा होणार नाही आणि झाला तर पूर्ण मराठा समाज विधानसभेला पूर्ण फेरा घातल्याशिवाय राहणार नाही. प्रकाश दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.